नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर शासन स्तरावरून उन्हाळ्याच्या व दिवाळीच्या सुट्ट्यांच्या बाबत अंतिम वेळापत्रक जाहीर. तर चला पाहूया संपूर्ण वेळापत्रक. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील उन्हाळी सुट्ट्या व नवीन वर्षात शाळा सुरू होण्याची तारीख, दिवाळीची सुट्टी, अंतिम वेळापत्रक जाहीर. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उन्हाळी व दिवाळीच्या सुट्ट्याच्या संदर्भात अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस या वर्षातील उन्हाळ्याची सुट्टी तसेच नवीन वर्षात शैक्षणिक वर्षात शाळा सुरू होण्याची तारीख तसेच दिवाळीची सुट्टी अंतिम वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक पंचवीस एप्रिल पर्यंत परीक्षा नियोजित केलेल्या आहेत. तर दिनांक एक मे रोजी निकाल लागणार आहे. तसेच शिक्षकांना निकाल तयार करण्यासाठी पाच दिवसाच्या अवधी असणार आहेत. उन्हाळी सुट्टी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांना दिनांक पंचवीस एप्रिल पासून उन्हाळ्याची सुट्टी लागणार असून शिक्षकांना तीन मे पासून उन्हाळ्याची सुट्टी लागणार आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये वर्ष दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असून असे सुधारित वेळापत्रक तयार करण्यात आले आहे. दिवाळीची सुट्टी शैक्षणिक वर्षामध्ये पंचवीस सव्वीस नुसार दिवाळीच्या सुट्टीची तारीख सतरा ते तेवीस ऑक्टोबर पर्यंत असणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. यानुसार शाळांना चौदा दिवसाची दिवाळीची सुट्टी असणार आहे. शिवाय शाळांना आगामी वर्षात चोपन्न दिवसाच्या सार्वजनिक सुट्ट्या असणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपल्या माहितीसाठी आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.